KMS अपार्टमेंट सॉफ्टवेअरबद्दल जाणून घेऊया. चला पाहूया हे नेमकं आहे तरी काय.
आजकालच्या कम्युनिटी मॅनेज करणं खरंच सोपं राहिलेलं नाहीये.
रहिवासी, मेंटेनन्स आणि फायनान्स या सगळ्यांची कसरत म्हणजे डोक्याला तापच. इथेच KMS software कामी येतं. सगळ्या ऑपरेशनसाठी एक स्मार्ट ऑल इन वन platform.
याचं मुख्य ध्येय आहे संवाद सोपा करणं, व्यवस्थापन सुधारणं आणि आर्थिक पारदर्शकता आणणं.
मग हे सॉफ्टवेअर नक्की काय करतं? पाहूया याची खास फीचर्स. सुरुवात करूया लोक आणि सुरक्षेपासून.
मालक आणि भाडेकरूंची सगळी माहिती एका ठिकाणी मिळते आणि व्हिजिटर मॅनेजमेंटमुळे सुरक्षाही वाढते.
आता वळूया ऑपरेशन्स आणि फायनान्सकडे. पाहूया हे सॉफ्टवेअर ते कसं सांभाळतं. पार्किंग, मेंटेनन्स, बिलिंग आणि खर्च सगळं काही ऑटोमेटेड आणि ट्रॅक करणं एकदम सोपं होतं.
या सॉफ्टवेअरमध्ये नियंत्रणाचे पाच स्तर आहेत. सुपर ॲडमिनपासून ते भाडेकरूपर्यंत प्रत्येकासाठी वेगळा ॲक्सेस.
याचा अर्थ ॲडमिनला पूर्ण कंट्रोल मिळतो, तर मालक आपल्या भाडेकरूंच्या ॲक्टिव्हिटीवर लक्ष ठेवू शकतात. तर मग हे सॉफ्टवेअर का निवडावं? याचे फायदे खरंच खूप महत्वाचे आहेत. वेळेची बचत होते, सुरक्षा आणि पारदर्शकता सुधारते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळा डेटा एकाच ठिकाणी.
थोडक्यात सांगायचं तर संपूर्ण अपार्टमेंटचं नियंत्रण एका नजरेत अगदी सहजपणे हातात येतं.
हे एक फुल्ली रिस्पॉन्सिव्ह ॲप्लिकेशन आहे, जे आधुनिक वेब टेक्नॉलॉजीने बनवलेलं आहे. तर मग विचार करायला हवा की आपला समुदाय अशा स्मार्ट लाईफसाठी तयार आहे.
Don't stop here. Watch the complete video on our Kittys Micro Solutions YouTube channel. Link in description.
Thank you for watching this video. Please like, share, follow, and subscribe.